सद्गुरू भाकरे महाराज बघू शकता, या महाराजांचंच मंदिर आहे. मला तर भाऊ असं वाटू राहिलं का मी पंढरपूरमध्ये चालवलं आहे, पण पंढरपूरमध्ये नाही आहे, अं, चांदणी बर्डीमध्ये आहे. बघू, फिरू फिरू थकून गेलो भाऊ, पण काही मंदिर देव काही सोडून झाले. बघू शकता इकडे. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तर तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. खूप दिवस झाले भाऊ आपले ब्लॉग नव्हते येत होते, तर आजपासून झाले आपले चालू ब्लॉग, कारण की काही अडचणीमुळे ब्लॉग बंद होते. तर आज झाले चालू. आता आज जाणार आहे थोडंसं ट्रिपवर आपली लाडलीसोबत. लाडली तयारी वगैरे झाली आहे तिची, सर्व ओके करून दिलं आहे. आता निघणं आहे आणि मोर्शीमधून पार्टी आहे. काही नाही, ते गा गाडीमधल्याच बाया आहे, म्हणजे कामाला जे येते आपल्या गाडीत, कारभारीनबाईमध्ये यायच्या त्याच्यात गाडीत, तर त्याच बाया आहे. रामजी बुवावरून ट्रिप आहे. तर गावाचं नाव बरंच काही आहे का मला काही लक्षात येऊन नाही आलं आता, तर तुम्हाला सांगतो मी नंतर कोणतं गाव आहे काय आहे ते, ठीक आहे. तर बघू शकता आपली लाडली उभी आहे तिथं. हां, आपली कारभारीनबाई असरी तयारी वगैरे झाली आहे. पण आता पूजाबत्ती अगरबत्ती वगैरे लावणार आहे आणि निघणार आहे. तर भेटू आपण रस्त्यानं, ठीक आहे. तर नमस्कार गाईस, कसे आहे? तर आता भाऊ पूजाबत्ती करणार आहे आपल्याला. थोडी बेल वगैरे द्यायचं आहे हनुमानजीला, फुल वगैरे द्यायचं आहे. कारण की भाऊ आपली कसं आहे, पूजाबत्ती केल्याशिवाय आपण गाडी काढत नाही. तर पूजाबत्ती करा पहिले, नंतर मग गाडी काढा. जय भोले बाबा, जय गणपती बाप्पा मोरया. बेल वगैरे देतो. बोला एक नमा गौरा पार्वती पते हर हर महादेव. पूजाबत्ती केल्याशिवाय गाडी बाहेर कधी काढावं नाही, आणि आम्ही काढतही नाही म्हणा, असा विषय नाही म्हणा एवढा. पूजाबत्ती पहिले, नंतर बाकी. अगरबत्ती लावली, अगरबत्ती घर नाही आता, अगरबत्तीचं घर थोडं थोडं यायला लागते कधी कधी. अगरबत्ती कुठं लावा काही विचार पण तशी लावून नंतर लावू.
तर निघालो आता मित्रांनो, आता पुनर्वसनामध्ये आहे. तर गावात जायचं आहे, गावात थोडी हवा गिवा चेक करण्याची आहे गाडीची. नंतर डायरेक्ट मोर्शी, मोर्शी गेलो आणि डायरेक्ट डिझेल वगैरे भरलं. तर पार्टी वाशी गेलो आपण आपलं रामजी बाबा पाशी, दोन बाया वगैरे भरले का निघालो. तर गावाचं नाव चांदणी बर्डी, चांदणी बर्डी गावाचं नाव आहे. तर चांदणी बर्डी आहे म्हणते बाबा गावाचं नाव. तिथं जायचं आहे. तर तर गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो तुम्हाला कसा ब्लॉग बनते आपला. तर तर भेटूच तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये, ठीक आहे. आता आलो बुवा आता पुनर्वसनमध्ये आमच्या. आता पुनर्वसनमध्ये निघालो, आता गावात जायचं डायरेक्ट. नाश्ता वगैरे झाला आपला, बघू शकता आपली गाडी. चलो भाऊ, आता हवा मारणं गाडीत बघू शकता गोपी भाऊ आहे आपले, हवा मारणं चालू आहे. बरोबर मारता दादा, मॅकॅनिकल भाऊ आहे आमच्या गावातले प्रसिद्ध. इकडे पाहा दादा, स्माईल द्या थोडीशी, लोकांना ओळखलं पाहिजे ना तुम्हाला. आलो भाऊ आता मोर्शीत आलो, डिझेल वगैरे टाकलाय. आता डायरेक्ट जायचं आहे रामजी बुवा. वाट पोर राहिले, फोनही येऊ राहिले द्यायचे. तर बस आता रामजी बुवा जायचं आहे. बस जास्त पण निघाला तर जास्त मोर आहे.
मित्रांनो, आलो आता पोचलो मंदिरामध्ये. अं, बघू शकता, हे गेट आहे मंदिराचं, बघू शकता. श्री संत भाकरे महाराज सेवा आश्रम, श्री क्षेत्र चांदणी बर्डी. बघू शकता, खतरनाकसं वातावरण आहे इथं, एक नंबर. बघू शकता, मी मला पण माहीत नव्हतं, मी इथं पहिल्यांदा आलो. तर दाखवतो तुम्हाला अंदरलं, जेवढा प्रयत्न होतो तुम्हाला दाखवायचा तेवढं दाखवतो, कारण मी पहिल्यांदा आलो, मला हे पण माहीत नव्हतं. बाया म्हणजे चला म्हणे, म्हटलं ठीक आहे चला, काही विषय नाही. बघू शकता, हे असं मंदिर आहे. लागली आपली गाडी तिकडे. चला आता आतमध्ये जाऊ. सद्गुरू भाकरे महाराज बघू शकता, या महाराजांचंच मंदिर आहे. इकडे पण जावं लागते. चांगलं देवस्थान आहे, एक नंबर खतरनाक मजा येत आहे पाहायला. इकडून बाहेरच निघायला लागते. असं मंदिर आहे बघ, खतरनाक. हे बघू शकता महाराजांचे जुने प्लेट वगैरे, ताट वगैरे बघू शकता. महाराज असे महाराज त्याचे बकेट वगैरे आहे, डब्बा आहे, वाट्या आहे, ताट आहे. हे त्यांचं आसन वाटतं बहुतेक झोपाचं, पाणी प्यायचं. हे अजून आणखी इकडे आतमध्ये गुफा आहे. देवाच देवाचा.
मला तर भाऊ असं वाटू राहिलं का मी पंढरपूरमध्ये चालवलं आहे, पण पंढरपूरमध्ये नाही आहे, अं, चांदणी बर्डीमध्ये आहे. बघू शकता. तर एकदम पंढरपूरसारखंच एकदम फिलिंग येऊन राहिली, असं वाटून राहिलं का पंढरपूरमध्येच आहे. आणि इकडे पण बघू शकता, इकडे पण मंदिर आहे, खूप सारे पिंड आहेत बघू शकता. म्हणजे दाखवणं होत नाही एवढं सारं काय आहे. व्हिडिओ पूर्ण जर दाखवायला गेलो तर बम सारा मोठा लंबा व्हिडिओ बनून जातो का तुम्ही पाहणार नाही बा. त्याच्यामुळे तुम्हाला पुरं एकदम शॉर्ट शॉर्टमध्ये दाखवतो. आणखी अजून समोर मंदिर वगैरे आहे, बघू शकता. इकडे पण मंदिर आहे. तर भाऊ आल्यानंतर एकदम मन प्रसन्नच होते. उन्हीत पण आलो, किती काही दुःख असून काही असून इथं आल्यानंतर पुरं माणसाचं मन एकदम रिलॅक्स. एवढी खतरनाक मजा येऊन राहिली भाऊ, इथून जायचंच मन नाही होऊन राहिलं, एवढं खतरनाक वाटू राहिलं भाऊ इथं मंदिर. घंटा वाजला. बघू शकता मंदिर खूप सारं मोठं मंदिर आहे, असं काही एवढं लहानसं मंदिर नाही. अं, खूप सारे देव देवता सरे सऱ्याचे फोटो इथं बघू शकता. मी तर पहिल्यांदाच आलो बा, मला माहीत नव्हतं आहे मग इथं असं काही देवस्थान चांदणी बर्डी म्हणून, असं मला माहीतच नव्हतं एवढं काही. इथं स्वयंपाक वगैरे होते वाटते, बघू शकता. स्वयंपाक वगैरे करायचं असलं कोणाला तर इथं होते वाटते बहुतेक. हो, काड्या वगैरे दिसत आहे तर बघू शकता. अशा प्रकारे पण इथून जायचंच मन होऊन नाही कोणाचंच, एवढं प्रसन्न वाटू राहिलं इथं आल्यानंतर. बघू शकता काही तुम्ही मंदिराची देखावट, एकदम सारं खतरनाक मंदिर.
खूप खूप सारं असं म्हणजे मोठं मंदिर आहे, लहानसं नाही. फिरू फिरू थकून गेलो भाऊ, पण काही मंदिर देव काही सरून झाले. बघू शकता इकडे पण आहे ऋषीमुनी, ऋषीमुनी महाराज बघू शकता. साधू मुनी, ऋषी मुनी. दाख चला मित्रांनो, आणखी तुम्हाला दाखवतो. आणखी तिकडे एक नवीन स्पेशल तुम्हाला सरप्राईज आहे, तुम्हाला सरप्राईज दाखवतो खतरनाक पैकी, म्हणजे मन खुश होऊन जाईल तुमचं. तर मग असं म्हणतो भाऊ, या इथं तुम्ही एखाद्या वेळेस पाहिलं नसेल तर मला कॉल करा, मी तुम्हाला घेऊन येतो इथं, <laughs> काही विषय नाही. तर पण या एकदा नक्की या, एकदम या आल्यानंतर एकदम मन असं पुरं समाधान होऊन जाईल. जेवढं का तुमच्या डोक्यात टेन्शन असेल पुरं रिलॅक्स रिलॅक्समध्ये होऊन जाईल. तर या एखाद्या वेळेस पाहिले मस्त, नसन पाहिलं तर मला कॉल करा, मी तुम्हाला घेऊन येतो. आपली गाडी काही विशेष नाही, ठीक आहे. चला चला अजून दाखवतो तुम्हाला तिकडे समोर. नमस्कार मित्रांनो, जे तुम्हाला म्हटलं तर सरप्राईज आहे आपलं नवीन, ते बघू शकता. आता आलो आहे समोर, हे बघू शकता हनुमानजी, हे आपलं सरप्राईज, एक नंबर वातावरण आहे.
Continue for six kilometers. In one hundred fifty meters, turn right. Take the second right.
नमस्कार मित्रांनो, आता आलेलो आहे नागपूर कोराडी मंदिरमध्ये. तर बघू शकता इथं आलेलो आहे आता आम्ही. तर दाखवतो तुम्हाला जे तेवढं दाखवून तुम्हाला तेवढं दाखवतो. बघू शकता हे गाडी आपली लागलेली आहे, इकडे मंदिर आहे. जेवढं तुम्हाला जेवढं तुम्हाला दाखवायचा प्रयत्न आहे तेवढं दाखवतो. ठीक आहे, तर मित्रांनो, आता आलेलो आता मंदिराच्या आतमध्ये जातात आता पैदल पैदल कोराडीमध्ये, कोराडी मंदिर, जगदंबा माता मंदिर. तर आता जातो भाऊ, लय दिवसाबाद आलो. एक वेळा आलो होतो नवरात्रीमध्ये, तेव्हा आलो होतो मी, तर झाले दोन वर्ष. त्याच्यानंतर आज आलो. पहा, गाडी घेतली तर मंदिरही पाहायला भेटलं. काही आता चा चाललो बाबा मंदिर पाहायला. दाखवतो तुम्हाला, जेवढं दाखवायचा प्रयत्न होईल माझ्याकडून तेवढं तुम्हाला मी दाखवतोच. ठीक आहे, बघू शकता इकडे आलो, इकडे रस्ता आहे, खूप दुरून यायला लागते तिकडून पैदल पैदल. गाडी आमची तिकडे आहे. अरे बापरे नजारा. गाडी आमची तिकडे लागली आहे, इकडून पैदल तिकडे पैदल लागतं, पैदल चाललो. एक गाड्या काही गाड्या दिसत आहे इकडे जरा, आपली गाडी आलीच नाही इकडे. आपल्याला काही माहीत नाही एवढं काय तो गाडी येणार म्हटलं, म्हणून म्हटलं तिकडे ठेवून दिली गाडी. तर बघू शकता इकडे जा लागते, खूप अंतर मोठं मंदिर आहे. काय खतरनाक माहोल चालू आहे बाबा इथं, एकदम खतरनाक. बघू शकता मंदिर आलेलं आहे इथं आता. झालं मित्रांनो, दर्शन झालं, मस्त खतरनाक पैकी दर्शन झालं. तर आता चाललो आता गाडीपाशी, दर्शन वगैरे तर झालंच. तर आता निघतो म्हटलं घराकडे. आता वाजले साडेपाच, साडेपाच तर जातो आता. तुम्ही फॅन पाहिला, फॅन दाखवतो तुम्हाला. <laughs> किती मोठा फॅन आहे हा, बघू शकता. आपल्या घरी जर आणला पुऱ्या घराला हवा येऊन जाते, एकाच फॅनात पुरी हवा.